नमस्कार, मी मृणाल देवधर. मला डोळ्यांचा आजार झाला होता. माझ्या डोळ्यांमध्ये काय झालं होतं माहिती आहे का, की क- मला काळी वर्तुळं दिसत होती आणि अ, अर्धा भाग मला अक्षरशः काळा दिसत होता. ॲज युजल अचानकच झालं होतं हे. ॲज युजल मी I स्पेशालिस्टकडे गेले, त्याने पूर्ण चेक केलं, डोळ्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता. स्कॅनिंग केलं, त्यातही काही त्यांना सापडलं नाही. मग ते म्हणले की अरे, मला तर अ, ह्याच्यात काहीच वाटत नाही, तुम्हाला न्यूरोलॉजिस्टकडे जावं लागेल. मी तिथेही गेले, त्यांनाही काही सापडलं नाही. त्यांनी उगाच मला भरमसाठ चेक करायला सांगितलं होतं. त्यातच मला डॉक्टर ठाकरे Ayurvedic Doctor आहेत, तर त्यांचं हे मिळालं, पत्ता मिळाला. मी नाशिकच्या सेंटरमध्ये आले आणि त्यांनी त्याच्यावर सांगितलं की तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. आणि खरंच आहे की पहिल्या वेळेलाच त्यांनी जेव्हा केलं तेव्हाच म्हणजे त्या- मला पंचवीस टक्के रिझल्ट मिळाला आणि मी ते कंटिन्यू केलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला सेटिंग सिटिंग करावेच लागतील. आज माझ्या माझी चौथी सिटिंग आहे आणि मला सेव्हन्टी पर्सेंट त्याच्यातनं रिझल्ट मिळालेलाच आहे आणि मला विश्वास आहे तो अजून चांगलाच येणार आहे. तर माझं तर आव्हान आहे की तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला, अगदी डोळ्यावर तर ते एकदम बेस्टच आहे, पण बाकी आयुर्वेदामध्ये पण काही प्रॉब्लेम झाला म्हणजे ह्याच्यामध्ये आयु- तुम्हाला प्रॉब्लेम झाला, आयुर्वेदासाठी तुम्ही रिकमेंड करते मी की तिकडे तुम्ही जरूर या, एकदा अनुभव घ्या, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. नमस्कार.